બોલો પ્રત્યાવર્તન આયોજનમાં નીચી સ્ટા કે હા વિશે જોસને મેં જાળે કા પ્રોસ માના કે આપ ગોબર સન્માન્ય અશ્વિની વૈષ્ણવજીના પણ હેગા કાટે નોકી 10 કા હા ઓકે આભાર કાઈ છે ધનકિશ કળન आमचे आमदार कैलास पाठवणे हा विषय विधानसभेत मांडला आणि राज्य की केंद्राचा आहे आणि केंद्रात त्या ठिकाणी सन्माननीय आश्विनी पश्कोर साहेबांनी त्या ठिकाणी ऑनलाईन गेमिंग वर त्या ठिकाणी मंत्री आणण्याच्या संदर्भात कायदा राज्यसभेत आला विदयिक संबंधाला अपेक्षा इतकीच आहे की त्या त्याच्यावर राष्ट्रपती महोदयांची स्वाक्षरी होऊन त्याची आमदार त्या ठिकाणी मात्र चालू आहे पण दुर्दैव या गोष्टीच आहे की ही हा कायदा खरंतर तर लवकर आणणं अपेक्षित होतं जर लवकर हा कायदा आणला गेला असता तर ग्रामीण भागातील लाखो तरुणाचे जीव त्या ठिकाणी वाचले असते काही का असे ना दे

निश्चितपणे मला वाटत आपण जेव्हा समाजामध्ये सेलिब्रिटी म्हणून वापरतो समाजातील अशा पद्धती आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे स्वतःला सेलिब्रिटी वापरून येणाऱ्या व्यक्तीला असलं तर माझ आपल्याला एवढं सांगायचं की या ऑनलाईन गेमिंग आपल्या जेणे कोणी जाहिराती केली असते त्यांच्याच अतिशय दोन आहे त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही एकदा त्या जाऊन बघा की काय परिस्थिती आहे काय अवस्था आहे स्वतःचा मुलगा स्वतःची सून स्वतःचा नातू त्या ठिकाणी अशा पद्धतीनं संपला पूर्ण आखं कुटुंब संपलं मला वाटते त्याच्या घरात जाऊन जर एकदा तुम्ही भेट दिली आणि त्याच्या घरातील परिस्थिती जर तुम्ही एकदा जाणून घेतली तर मला वाटते कुठलाही सेलिब्रिटी किंवा ज्याला

त्या तुरुंगाचे प्रपंच त्या ठिकाणी वाचले असते पण जेरात झालेले कुटुंब आहे निराशेच्या गर्दीत गेलेले कुटुंब आहे निश्चितपणे सरकारनं त्यांचा सुद्धा सहानुभूतीपूर्वक विचार करणं अपेक्षित आहे आणि त्यांना मदत करणंही अपेक्षित आहे वसुनाईच्या नवीन सुरक्षा असं झाला की आज आता एकावरती संसदेमध्ये मला सांगतो म्हणजे आम्हाला आमचे आहे त्याला सुद्धा संसदेमध्ये प्रवेश नाही सुरक्षेच्या कारणात मला वाटते आम्हाला संसदेचं कामकाज करत असताना खर तर या स्वीय सहायकाची नितांत गरज असते असं असतानाही सुरक्षा शेवटी सगळ्यांची महत्वाची आहे म्हणून आम्ही कोरी आज त्यांना कधी झालं नाही पण अशा पद्धतीनं देशाच्या सर्वोच्च सभागृहात जर एखादा माणूस दहा फोडून त्या ठिकाणी उभार जाऊ पाहत असेल ती सुरक्षा यंत्रणाच्या लक्षात येत नसेल मला वाटतं हे सुरक्षा यंत्रणेचं अपयश आहे आपल्याला मी सांगू इच्छितो की नवीन संसद झाल्याच्या नंतर सुद्धा प्रेक्षा गॅलरीमध्ये आलेल्या काही तरुणांनी त्या ठिकाणी संसदेमध्ये स्वतः उड्या मारल्या त्यानंतर त्या ठिकाणी धुराचे नाळपांडे फोडले नशिबाळी त्याच्यात काही विषारी नव्हतं पण अशा पद्धतीच्या घटना या नवीन संसदेमध्ये त्या ठिकाणी झालेल्या आहेत मला वाटते अशा पद्धतीच्या घडणाऱ्या वारंवार घटनाची जबाबदारी सरकार नावाच्या हो यंत्रणे घेणं अपेक्षित आहे त्याच्यावर उचित अशी कारवाई करणं अपेक्षित आहे कारण जर देशाची संसदच सुरक्षित नसतील तर सामान्य माणसाची काय अवस्था असेल मला वाटतं याचा विचार सुद्धा सरकारला कारण प्रश्न उपस्थित होतो चेन केली यामध्ये मुख्यमंत्री दिल्लीच्या टेंजना निश्चितपणे मला वाटतंय दिल्लीमध्ये जे काही प्रकार तो अतिशय नेंदनी आहे शिव्य लोकप्रतिनिधी म्हणून कुठलाही त्या राजकीय जीवनात काम करणारा त्या का पदावर असणारा व्यक्ती शेवटी सामान्य माणसासाठी काम करत असतो आणि त्याच्या सुरक्षेची जबाबदारी मला वाटतंय तर सुरक्षा यंत्रणेची आहे सरकारची आहे पण त्यांच्यावर जर अशा पद्धतीनं वारंवार हल्ले होत असतील आणि दुर्दैव ह्या गोष्टीचा आहे की दिल्लीच्या मुख्यमंत्री ह्या महिला मुख्यमंत्री आहेत असा असताना सुद्धा त्यांच्यावर अशा पद्धतीचा जो काही कठीण हल्ला झाला आहे ते होत आहे ते अतिशय दुर्दैवी आहे सुरक्षा यंत्रणेचं हे अपयश आहे मला वाटतंय या गोष्टीची गंभीर गांभीर्यानं दखल घेऊन सरकारनं तातडीनं त्या ता ठिकाणी कारवाई करणं अपेक्षित